नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. कसे आहेत? बरे आहेत ना? हा, काय झालं, 2-3 दिवस मी ब्लॉगच नाही केला हो. जरा धावपळ चालली होती, पळापळी चालली होती इकडे तिकडे, त्याच्यामुळे जमलंच नाही. तर काल नागपंचमी झाली. आता काल पतंगी सगळ्या जणांनी उडवले असतील नाही का, बारक्या पोरांनी, मोठ्या माणसांनी. तर त्या पतंगीचा असा विषय की त्याचा जो मांजा असतोय ते कुठे बी पडलेला असतो नाही का. तर खास करून दोन चाकीवाल्यांनी, टू व्हीलरवाल्यांनी ह्याची काळजी घ्या बरं का, की तुम्ही काय तुमच्या कामानिमित्त बाबा काय जणांना गडबड असते, काय असते, टायमिंगमध्ये पोचायचं असतं, त्यामुळं गाडी ताणते ती काही जण. त्यात ते धागं दोरं तसलं पडलेलं ते दिसत नाही आणि त्याच्यामुळं काय होतं, आपण प्रत्येक वर्षी बघा ऐकतो, व्हिडिओ बघतो, कुठं बातम्या ऐकतो की बाबा माझ्यामुळं असं असं कुणाचा गळा कापला, कुणाला इजा झाली नाही का. तर अशा लय गोष्टी घडतात. तर त्याच्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या बरं का. जरा जपून पुढं बघून व्यवस्थित गाडी चालवा. थोडासा उशीर झाला ना तरी काय प्रॉब्लेम नाही, एक तासभर तुम्ही उशीर पोचा जिथं पोचायचं तिथं, पण घाई गडबडीत नका असे दुखापत करून घेऊ नका. लय वाईट असतं बाबा. तर तुम्ही स्वतःची पण काळजी घ्या, दुसऱ्यांची पण काळजी घ्या. माणुसकीच्या नात्याने जर तुम्हाला एखाद्या रस्त्यात दोरा आडवा बिडवा पडलेला दिसला तर ती 2 मिनिटं गाडी थांबवा, ती दोरा काढा. तुमच्यामुळं नाही का एखादी वाईट दुर्घटना घडण्यापासून वाचू शकते किंवा एखाद्याचा जीव पण वाचू शकतो तुमच्या. तर एक माणुसकीच्या नात्याने असं पुण्याचं काम करा बाबा. लय वाईट आहे, कारण की कुठल्याही गोष्टी कशाही घडतात त्या नाही का. तर विषय असा होता की आमचं झाड आहे का पपईचं, तर त्याची पपई आईनं काल परवा दिवशी तोडली, आता पिकली ती. तर आता तुम्ही म्हणताल आता ती पपई कापलेली दाखवणार का, पण त्याचा एक विशेष आहे. विशेष म्हणजे असं की ते आमच्या पपईला ना आतमध्ये एक पण बी नसती, म्हणजे नाहीच. आता एक एक तोडून ठेवली आहे, पिकली मस्त मध्ये, तुम्हाला ती कापून दाखवतो. आता तुम्ही म्हणताल काय ह्याच्यात काय, तुमच्या इकडे असतील कदाचित अशा बिना त्या काय बिना ब्याची पपई, पण आमच्याकडे नव्हती. ते आमचं झाड जरा येऊ का, गेल्या वेळेस पण एक व्हिडिओ टाकला होता, असं वेगळीच पपई आली ती, म्हणजे ती असं बैलाच्या आकाराची होती, त्याला दोन शिंग होती. मी त्याचा व्हिडिओ टाकलाय, तुम्हाला युट्यूबवर माझ्या गावल बहुतेक ती. परत दुसरा एक खोटं नाही बोलत, गणपती बाप्पा सारखं, म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती जशी असते ना तशी पपई आली ती. त्याचा पण व्हिडिओ आहे, तुम्हाला माझं खोटं वाटलं ना तुम्ही बघा. म्हणजे एकदम अशी सोंड बिंड त्याला असल्या काय माहित नाही बरं का, म्हणजे ती निसर्गाची म्हणजे निसर्गाचा चमत्कार म्हणा.
तर ह्याच्यात मी काय खोटं बोलत नाही. हे बघा, आता तिथं ठेवली पपई, मी तुम्हाला ती दाखवतो. आणि त्यात बघा बी निघते का बघा. हे बघा, तुम्हाला आधी ती पपई दाखवतो. हे बघा, मी खरं तर करणार नव्हतो व्हिडिओ, म्हणलं आता ही पपई कापतानाचा काय व्हिडिओ करायचा, पण म्हणलं एक वेगळं आहे काहीतरी तुम्हाला दाखवू. मग हा बघा, कापता कापता म्हणलं ठेवली आणि म्हणलं आता व्हिडिओज बनवू. हे बघा, ही पपई आहे, ही अख्खी आहे, काय कापली बिपली नाही, नाही तर तुम्हाला वाटतं कापली बिपली आणि ह्यानी ही केलं असेल. आता बरं ही ठेवू कुठं, आता ते कापताना कसं दिसायचं. आता मी काय करतो, थांबा एक मिनटं, इथं ठेवतो. आता मी काय करतो, कॅमेरा कुठे ठेवता का येतोय का बघतो, मोबाईल ॲडजस्ट करतो आणि तुम्हाला ती पपई कापताना दाखवतो. हा बघा, आता त्यात एक बी निघते का, अरे पण बी जर निघली तर लय पचका होईल, पण नाही निघणार. थांबा एक मिनिट, ॲडजस्ट करतो कॅमेरा. तर हा का कसं तरी ॲडजस्ट केला मोबाईल आणि आता ही पपई कापतोय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही आहे पपई, आहे का अख्खी आहे का नाही बघा. आता तुम्ही लक्ष द्या. आता ही इथून कापतो मी, थांबा एक मिनिट, तुमच्यासाठी राव मोबाईल लय अडचणीत ठेवला बरं का मी. ही बघा, हे बघा, तुटली म्हणजे कापली. आता ही उभी कापतो आणि ह्याचे दोन भाग करतो, दोन. आता ही बघा कापली तुमच्या देखता आणि आता तुम्ही बघू शकता, आहे का, <laughs> आहे का, एक तरी बी निघली का ह्याच्यात? खरं सांगा, आम्ही काय खोटं नव्हतं बोलत राहू. तुम्हाला वाटलं असेल काय झाक्या मारतोय, तर आणि असली गोड आहे ना, तुम्हाला खोटं नाही बोलत, लय म्हणजे लय गोड आहे. आता ही पपई ठेवतो आणि व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर खाऊन टाकतो. तर थांबा एक मिनिट, थांबा, मोबाईल घेऊन द्या. तर आता मी ती पपई कापलेली आहे आणि मी ती थोड्या वेळाने खाणार आहे. ती पपई लय लय गोड आहे. आणि आज खरं तर विषय काय नव्हता बरं का, तरी पण म्हणलं चला करू ब्लॉग. काहीतरी जण बघतात ना, म्हणजे असं लईच कमी व्ह्यू येतात असं नाही. मला आवर्जून सांगायचं की मागचे 2-3 ब्लॉग आहेत ना ते चांगले झालेत, म्हणजे बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, पण ती परत तसंच झालं की व्हॉट्सअपलाच कमेंट येतात राव, त्या यूट्यूबला कमेंट आहे की वाईट बरं वाटतं नाही का, म्हणजे अजून व्हिडिओ करायला जरा हुरूप येईल नाही का मला. तर बऱ्याच जणांनी बघितलं ती आणि ह्यो पण ब्लॉग बघा, पूर्ण बघा, कसा वाटला ते कमेंटमधून सांगा. मी परत नेहमीप्रमाणे तसं सांगतो की चांगलं काय दाखवण्यासारखं असलं तर नक्की तुम्हाला दाखवीन. तुम्हाला माझा एक व्हिडिओ असा आवडणार आहे ना, तुम्ही माझं सगळं सगळं लाईक करणार व्हिडिओ, त्या व्हिडिओमुळे करण्याचा प्रयत्न चाललाय, तुमच्यासाठीच करतोय.
तर परत ते एकदा सांगतो की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, काय करायचं ते करा, पण व्हिडिओ मात्र पूर्ण बघत जा. हा चला, काळजी घ्या, त्या माझ्यापासून सावध राहा. व्यवस्थित गाडी चालवताना व्यवस्थित इकडे तिकडे बघून, कुठं पतंग बितंग अडकली का, त्याचा दोरा कुठं लोंबलाय का ते आवर्जून बघा आणि मग म्हणजे तुमचा प्रवास सुखाचा करा, नाही का? Thank you.